NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
लग्नाचे आमिष दाखवून तरुणीला फसवून तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवणे, तिचे नकळत फोटो व्हिडिओ काढणे आणि ते व्हायरल करण्याची धमकी देऊन खंडणी उकळण्याचा धक्कादायक प्रकार वाघोली येथे उघड झाला आहे. 31 वर्षीय तरुणीने वाघोली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी वीरसेन धीरजकुमार रणशुंगारे, वयवर्ष 33, राहणार बुधवार पेठ, मिलिंद नगर, सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. हा प्रकार 13 ऑगस्ट 2023 ते 9 डिसेंबर 2025 या काळात घडला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीने तरुणीला लग्नाचे आश्वासन देत तिच्याशी वेळोवेळी तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. या संबंधाचे फोटो आणि व्हिडिओ त्याने नकळत रेकॉर्ड केले. नंतर हेच फोटो व्हिडिओ नातेवाईक आणि मित्रांना पाठवून बदनामी करेल अशी धमकी देत त्याने तरुणीकडून आत्तापर्यंत 1,22,000 रुपये घेतले. मात्र आरोपी इथेच थांबला नाही. रणशुंगारे याने हेच व्हिडिओ आणि फोटो तरुणीच्या बहिणीला आणि तिच्या पतीला दाखवून त्यांच्याकडून आणखी 10,000 रुपये खंडणीची मागणी केली. हे पैसे दिले तर विषय संपतो, नाहीतर सर्व व्हिडिओ व्हायरल करीन अशी धमकी त्याने दिल्याचे फिर्यादीने सांगितले. ब्लॅकमेलिंगमुळे त्रस्त होऊन तरुणीने अखेर पोलिसांकडे धाव घेतली. फिर्यादीनंतर पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा नोंदवला. त्याला अटक करण्यासाठी पोलिसांचे पथक गेले असता तो आजारी असून रुग्णालयात उपचार घेत असल्याची माहिती मिळाली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.